पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त राज्यातील 55,000 महिलांना पुरस्कार. जयकुमार गोरे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती देशभरात साजरी करण्यात येत आहे. महाराष्ट्रात 27,500 ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या कर्तृत्ववान महिला काम करतात, त्या ग्रामपंचायतीमधील जवळजवळ 55,000 भगिनींना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार देण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, असे जयकुमार गोरे म्हणाले.
तिथे आपण बोललो असं, जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ 27,500 ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या कर्तृत्ववान महिला अहिल्यादेवींच्या विचारानं काम करतात, त्या दोन महिलांचा सन्मान एका ग्रामपंचायतीमध्ये करावा, त्यांना अहिल्यादेवींच्या नावे पुरस्कार द्यावा. जवळजवळ 55,000 भगिनींना पुरस्कार देण्यासंदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत. त्याचा GR उद्या सकाळी आपल्याला, जयंतीच्या निमित्तानं उद्या सकाळी GR निघतोय. बाकी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून.